अरे सुंदर आहे हा. हे कोणतं लाकूड आहे?
असं हा ड्रावर आहे.
अरे बापरे, हेवी हा. सर्विंग ट्रे तीनशे रुपये स्टार्टिंग आहे.
तीनशे चारशे जसं घेतो.
अडीच हजार रुपये पूर्ण सेट आहे. कितीला ठेवलं तर याची परछाई पूर्ण अशी बाहेर येणार ना. त्या बाराशे रुपये स्टार्टिंग. क्वालिटी एकदम चांगली आहे. अरे वा, डबल डस्ट आहे. स्टेप आहे, जबरदस्त मॉडेल आहे हा. आठशे रुपये.
आठ इंच.
अच्छा, आठशेला जोडी आहे
आठशे रुपये.
ही. आठशे खजाना हा बघा, तेराशे रुपयाला.
हजार. ते पंचवीसशे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना दादर वेस्टला आलोय आणि तुमच्यासाठी आहे ना खूप छान असं दुकान आहे ना शोधून काढलेलं आहे की जोधपूर हँडीक्राफ्ट दुकानाचं नाव आहे. आणि इकडे आपल्याला आहे ना होम डेकोरसाठी आहे ना सगळ्या काही आहे ना गोष्टी मिळणार आहे. दादर वेस्टला आहे ना पोर्तुगीज चर्च आहे ना त्याच्या समोरच हे दुकान आहे. रोज चालू असतं, सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत याची वेळ आहे. पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, हे सगळ्यात पहिले तुम्हाला मी दुकान दाखवतो. हे बघा, हे दुकान आहे. दुकानाचं नाव आहे जोधपूर हँडीक्राफ्ट्स आणि ॲड्रेस आहे ग्राउंड फ्लोअर, दयानिवास, ए विंग, पोर्तुगीज चर्चच्या बाजूला, दादर वेस्ट, चार शून्य शून्य अठ्ठावीस. आणि हे बघा, खूप सुंदर असं फ्रेम पण आहे बघा इकडे. आणि इकडे सेल आहे, न्यू इयर धमाका, दहा ते तीस टक्के ऑफ आहे. आणि होम डिलिव्हरी पण आहे हा. म्हणजे तुम्ही होम डिलिव्हरी पण घरपोच मागू शकतात. तर दादा, तर मी काय विचारतो तुम्हाला, तुम्ही होम डिलिव्हरी करतात काय?
हो करतात.
होम डिलिव्हरी करतात ना? म्हणजे मी तुमचा व्हिडिओमध्ये नंबर देईन, तर कोणाला काय पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट करून तुम्हाला पाठवलं तर तुम्ही घरपोच करतात.
हो हो करतात. नाही, जास्त घेतलं, पाच हजारच्या वर घेतलं तर काय डिलिव्हरी चार्जेस नाही आमचा.
हां हां, जे काय चार्जेस असेल ते नॉर्मल चार्जेस.
आतमध्ये घेतलं तर काय जे चार्जेस नॉमिनल चार्जेस. हा, नॉमिनल चार्जेस.
हां, म्हणजे पाच हजारच्या वरती जर झालं तर चार्जेस घेणार नाही.
काही चार्जेस नाही.
हां, आणि पाच हजारच्या आतमध्ये असलं, जे काय कुरिअरचे चार्ज असतात ऐंशी शंभर रुपये ते घेतात. तर आता सुरुवातीपासून आपण बघणार आहे. सुरुवातीला दादा इकडे या ना, आता मला सुरुवातीपासून प्रोडक्ट दाखवा. इकडे हे बघा, हे पॉट आहे, फ्लॉवर पॉट आहेत ना हे. हा, हे बघा, लाकडाचं आहे. आणि कोणतं लाकूड आहे?
हा मँगो वूडमध्ये.
अच्छा, मँगो वूड मध्ये आहे ना. हे बघा, ह्याची काय प्राइस आहे?
अडीच हजार दोन
अडीच हजार रुपये, दोन हजार पाचशे रुपये. आणि साईज काय त्याची?
बत्तीस थर्टी थ्री इंच आहे.
अच्छा, थर्टी थ्री इंचाचं आहे. आणि हे वाला मोठं साडेचार हजाराचं आहे.
तो साडेचार हजार
हे बघा, हा टेबल आहे ना, टीपॉय आहे ना हा.
हा टी पॉय टिपॉय हो.
खूप सुंदर पॅटर्न आहे. आणि खाली हे बघा, आपण बघू शकतो असं हा टीपॉय आहे, खूप छान आहे. आणि कितीला हा टीपॉय?
हा आपल्याला चार हजार रुपये सेलमध्ये सगळं.
चार हजार रुपयाला. आणि हे दादा, हे काय बसायचं आहे ना सिटिंगचं?
बसू पण शकता, टिपॉय सारखं आहे, कॉर्नरला ठेवू शकतात. हा सिसम वूडमध्ये आहे, रेड सिसम, लाल सिसम.
अच्छा, हा सिसम वूड मध्ये आहे. कोणता सिसम? अच्छा, लाल सिसम मध्ये.
हो, आणि हे आपल्याला सेलमध्ये तीन हजार रुपये, सेलच्या अगोदर साडेतीन हजार.
आणि हा कितीला आहे? अच्छा, सेलमध्ये बघा तीन हजार रुपयाला. अच्छा, आणि हा बघा, हा पण एक मस्त आहे. हाईट फक्त त्याची रुंदी आहे.
एक दोन हा एक दोन तीन साईज सेटअप थ्री मध्ये येतात, वेगवेगळे पण देतात अजून.
अच्छा, हे बघा, ही छोटी साईज आहे, मीडियम साईज आहे आणि मोठी साईज आहे.
सर्वात मोठी आहे
आणि मीडियम साईज कितीला आहे याची? ही कितीला आहे?
हे आपल्याला चार हजार रुपये, ही पाच हजार रुपये.
ही चार हजार रुपये आणि ती ती पाच हजार रुपयाला. अच्छा, एक फक्त मला हे वरचं पॅटर्न दाखवू शकतात का कसं आहे? अरे बापरे, हेवी.
ब्रासचं कार्विंग आहे
हा, हो हेवी आहे.
ना प्रिया करते
हे बघा, छान डिझाईन आहे तीन साईज मध्ये.
हा ना, अरे ना ब्रासचं कार्विंग आहे.
काय बोलतात?
हे ब्रासचं वर्क केलेलं आहे, हे ब्रासचं वर्क आहे.
अच्छा, हा हे बघा, ब्रासचं वर्क आहे ना इकडे, जबरदस्त आहे वर्क.
हो,
हम्म, छान आणि हेवी पण आहे. ठीक आहे. आणि यामध्ये बघा, ही पेटी आहे,
हे दोन ड्रॉवर याला.
दोन ड्रॉची आहे ना, आणि सुंदर काम केलेलं आहे.
हो,
पिवळा कलर बोला, निळा बोला, छान आहे. पूर्ण सेट आहे का हा?
पूर्ण सेट आहे. बावीसशे रुपये, बावीसशे.
अच्छा, किती रुपयाला? बावीसशेला. हे बघा, बावीसशेला आहे. आणि हा खालचा पण टिपो आहे ना?
सेम सेम आहे, तोच आहे ना, चार हजार.
अच्छा, सेम आहे ना तो चार हजाराला.
हो
ठीक आहे. हा लाईटवाला आहे ना मला वाटतं, हे आहे ना, लाईटवाला आहे ना?
ना, हा लाईटवाला बुद्धा बुद्धा विथ ट्री
अच्छा, बुद्धा विथ ट्री पूर्ण सेट आहे.
पूर्ण सेट आहे, सेट आहे दोन हजार रुपये,
कितीला सेट आहे? दोन हजार रुपयाला आहे. बघा, पूर्ण सेट आहे दोन हजार रुपयाला.
ते वीस टक्के डिस्काउंट.
आणि हे बघा, आणि त्याच्यावरती पण किती टक्के डिस्काउंट?
पंचवीसशेला विकतो मी आता, त्याच्यावरती वीस टक्के.
अच्छा, हा पंचवीसशेला आहे आणि दोन हजार रुपयाला, म्हणजे त्याच्यावरती डिस्काउंट करून दोन हजार रुपयाला आहे. ही बघा, ही आहे कितीला आहे? बाराशे रुपयाला आहे. छान गाडी आहे, सुंदर गाडी आहे.
संडास में खाना भी आया.
ही बघा, ही कॅन्डल स्टँड आहे ना,
हे कॅन्डल स्टँड आहे पंचवीसशे रुपये,
शोपीस आहे. कितीला जोडी? सत्तावीसशेला.
तर डिस्काउंट करून चोवीसशे रुपये.
अच्छा, डिस्काउंट करून चोवीसशे रुपयाला जोडी ना?
जोडी जोडी जोडी
जोडी. त्याच्या मागे पण सुंदर जोडी आहे, सेम आहे.
सेम आहे, हे पण तसंच आहे. कॅन्डल स्टँड आहे पण ते मागे ठेवू शकता सर.
अच्छा, इकडे कॅन्डल ठेवलं तर याची परछाई पूर्ण अशी बाहेर येणार ना?
हां हो हो,
हा, खूप सुंदर आहे. कितीला आहे ते पण?
सेम सेम प्राईस आहे.
सेम प्राइस आहे ना? अच्छा, हे बघा, सगळे छोटे छोटे साईज आहेत.
हे आपल्याला सेम प्रकारला असं ठेवू शकतात वेगवेगळे दोन. त्याचा एक ड्रॉवर आहे,
अच्छा, ड्रॉवर आहे काय? अरे वा, कितीला आहे छोटं?
सेटअप थ्री चार फोर आहे, चार आहे.
अच्छा, पूर्ण सेट आहे, चारचा सेट आहे हा.
सेट सिंगल घेतला भेट भेटतील. ही बाराशेला आहे सिंगल घेतला.
अच्छा, बाराशे रुपये स्टार्टिंग आहे.
हो,
हम्म, आणि चारचा सेट घेतला तर समजा पूर्ण साडेपाच हजाराला पूर्ण चारचा सेट घेतला.
साडेपाच हजार.
हर हर महादेव, जय श्री शंभो. हे सगळे टीप वाईज आहे ना इकडे?
हो, हे टेबल आहे बसायला, बसू शकता.
अच्छा, हे टेबल आहेत का बसायला?
हो, बसायला आहे.
कशी छोटी साईज बसायला टेबल?
हा ही बघा, ही बसायला टेबल आहे. पण क्वालिटी खरंच खूप छान आहे. हा जबरदस्त क्वालिटी आहे. काम पण खूप सुरेख केलेलं आहे, छान.
वो दो वॉच लेके गए थे, दूसरा वाला जो बिका जो चल रहा नहीं है वो वाला.
बघा खूप सुंदर असे आहे ना काम केलेलं आहे. या कामाला काय बोलतात दादा?
कार्विंग.
कार्विंग ना? कार्विंग कितीला आहे?
बाराशे रुपये.
बाराशे रुपयाला आहे. बघा छान बसायला.
बसायला बसू.
हे क्वालिटी एकदम चांगली आहे. अरे वा. हे बघा इकडे हे आहे, हे मला वाटतं शोपीस आहे का?
कुठले हा?
अच्छा, हे राधाकृष्णाची मूर्ती, सुंदर मार्बल आहे.
नाही, हे पावडर मार्बल डस्ट आहे.
अच्छा, मार्बल डस्ट आहे. सुंदर मूर्ती हा राधाकृष्णाची. जय श्रीकृष्ण.
हे पण बसायला आहे, बसायला हे बसू शकतो.
अच्छा, हे पण बसायला आहे काय? अच्छा, हे कितीला आहे?
हे पण बाराशे रुपये.
हे पण बाराशेला,
चौदाशेला विकतो आम्ही, डिस्काउंटमध्ये बाराशेला.
डिस्काउंटमध्ये बाराशेला. हे बघा, हे मंदिर आहे.
ते मंदिर आहे.
अच्छा, आणि हे चेअर आहे.
ते चेअर आहे.
चेअर दाखवू शकता ओपन करून? अच्छा, किती स्टेप मध्ये चेअर असते?
हे बघा, हे असं आहे,
हा, स्टेप एक,
एक स्टेप आणि
स्टेप दोन. अच्छा,
टेस्टिंग पाहिजे तर बाहेर काढा, कमी पाहिजे तसं.
कितीला आहे चेअर?
ते मेटलमध्ये घेतले तर बावीसशे रुपये.
अच्छा, मेटलमध्ये बावीसशे रुपयाला.
हां, हा पेंटिंगमध्ये घेतले तर पंधराशे रुपये.
अच्छा, पेंटिंगमध्ये घेतली तर पंधराशे रुपयाला.
सेम टू सेम आहे, फरक नाही त्याला.
फक्त मेटल आणि पेंटिंगचा फरक आहे.
हां, बस फरक आहे. तुम्ही दाखवू का पुन्हा?
नाही ठीक आहे, ते पॅकिंगमध्ये आपण काय पॅकिंग खोलायला लावत नाही त्यांना. आणि हे पण बसायलाच आहे ना सिटिंगसाठी?
हो, हत्ती स्टूल आहे,
स्टूल आहे हा पण, हत्ती स्टूल.
हत्ती स्टूल एलिफंट. हो हो, छोटे मोठे असतात,
यामध्ये साईज आहेत काय सगळे? ते आपण शोपीस पण यावरती काहीतरी ठेवू शकतो, पॉट बीट आहे ना.
ठेवू शकता. फ्लावर पॉट ठेवा. हो, फ्लावर पॉट ठेवायला.
ठीक आहे, खोलू नका, खोलू नका.
हे आठ इंचाचं आहे,
हा हा आठ इंचाचा आहे. हा कितीला आठ इंचाचा?
सातशे रुपये.
सातशे. हा सहा इंचाचा किती?
हे सहा इंचाचं आहे, सहाशे सहाशे सिक्स हंड्रेड.
सहाशे.
मोठ्या पाहिजे तर चौदाशे रुपये, बारा इंचाचा आहे.
चौदाशे रुपये बारा इंचाचा. ब्लॅक मध्ये आहे बघा, सगळ्यात मोठा आहे.
तो सिरामिकचे टाईल लावलेले.
अच्छा, त्याच्यावरती ती स्टाईल्स आहे ओरिजिनल.
हो हो, सिरामिकचे टाईल लावले.
तो कितीला आहे मग?
ते आपल्याला अठ्ठावीसशे रुपये, पंधरा इंचाचं आहे, चौरंग येतो
अठ्ठावीसशे रुपयाला. हे चौरंग आहेत ना? हे चौरंग आहेत. मोठी साईज काय चौरंगची?
हजार रुपये, दीड बाय दीड.
अच्छा, हजार रुपये मोठी साईज, दीड बाय दीड.
हो,
पण हे हजार रुपयाला कोणतं आहे ते लाकूड चौरंगचं?
तो एम डी एफ आहे, वरती एम डी एफ आहे, ते पाय ते लाकडाचे आहे.
हा ओके, हजार रुपये स्टार्टिंग प्राइस आहे, म्हणजे मोठ्याचीच हजार रुपये आहे.
स्टार्टिंग मोठ्या म्हणजे आठशे रुपये.
हे आठशे रुपयाला आहे.
हो,
आणि इकडे बघा सुंदर असे फ्रेम बघतोय आपण. आणि हे फ्रेम पण ना, हे कसे रेझिन आहे ना, हे रेझिन आहेत ना हे?
हां, रेझिन आहे, रेझिन रेझिन.
छान आहे, रात्रीची चमकील पण हा, मस्त आहे.
हे किती आहे? हा,
हे बघा इथं सात घोड्यांचे आहे.
हे बघा, गणपती बाप्पांचं आहे, राधेकृष्ण आहे, सुंदर सुंदर आहे. याची काय स्टार्टिंग प्राइस होते?
बघा, ह्याच्यात हे सिनरी घेतली तर दोन हजार रुपये.
हा,
मोठ घोड्याचे फ्रेम रुपये पंचवीसशे रुपयाला.
अच्छा, घोड्याची पंचवीसशे,
ते पण पंचवीसशे रुपये.
ते पण पंचवीसशे रुपये.
दोन बाय चार आहे, दोन बाय चार आहे, ते दोन बाय तीन आहे साईज.
अच्छा, ते दोन बाय चार चार आहेत आणि दोन बाय तीन आहे.
हो,
पण मी काय बोलतो, ही ऑफर कधीपर्यंत चालू आहे? म्हणजे चालू आहे ना?
आता सध्या चालू आहे. हो, चालू आहे, चालू आहे.
हा, कारण की कसं होईल की मी व्हिडिओ हा व्हिडिओ मी आज टाकणार आणि लगेच ऑफर नको संपायला.
नाही, चालू आहे. हो हो नाही, चालू आहे. नाही नाही, ऑफर आहे. हा हो, तो आहे.
अच्छा, आणि हे बघा, हे चालू फोन आहेत. हा, आहे ना, ऍक्टिव्ह आहे ना हे?
हे ॲक्टिव्ह फोन आहे.
हे ऍक्टिव्ह फोन आहे, चालू फोन आहे. किती? साडेतीन हजार.
हो,
अरे वा, जबरदस्त मॉडेल आहे हा, छान.
ते कनेक्शन लावू शकतो.
कनेक्शन लावलं की झाला चालू. हा कितीला आहे?
सेम प्राईस आहे.
सेम साडेतीन हजाराला. आणि घड्याळाची काय प्राइस आहे?
ती तेराशे रुपये.
ही तेराशे.
बासचे बने बांबू.
अच्छा, ही सत्तावीसशे.
ते मेटल आहे, ब्रासमध्ये आहे.
ही मेटल आहे. ओके, ही ब्रासमध्ये आहे. ही बघा, ही पण मस्त आहे.
प्लॅटफॉर्म
ही कितीला आहे?
ते आपले तेराशे रुपये, आठ इंच.
तेराशे रुपये, आठ इंचाची. छान.
ते ओल्ड सिक्के, जुने सिक्के लावलेले.
अच्छा, हे ओरिजिनल सिक्के आहेत ना?
हो, ओरिजिनल ओरिजिनल आहे.
हे बघा, हे ओरिजिनल सिक्के आहेत. हा, छान आहे. कितीला ही?
अठराशे रुपये, बावीसशे रुपये.
ही अठराशे, ही बावीसशे. हे बघा, हे असं दुकान आहे आणि इकडे आपल्याला ना सुंदर असे सगळे डेकोरचे आहे ना सामान मिळणार आहे. छान असं. आणि हे बघा, इकडे हे सिंगल आहे.
सेट ऑफ थ्री.
अच्छा, तीनचा सेट आहे, एकोणीसशे रुपयाला आहे. हे बघा, ही जोडी आहे का सिंगल आहे?
जोडी जोडी जोडी.
आठशेला. अच्छा, आठशेला जोडी आहे. ही आठशेला जोडी आहे.
याच्यात कॅन्डल दिवे ठेवायला.
हा, हे कॅन्डलसाठी आहे ना? हो. हे बघा, हे कितीला आहे? पंधराशेला किती आहे?
तीन तीन.
अच्छा, तीनचा सेट पंधराशेला. आणि हे तीन, हे पण पंधराशे.
हे पण पंधराशेला. तीन कॅन्डल स्टँड.
हे बघा, हे लॅम्प आहेत ना, कॅन्डल स्टँड आहे ना? याची काय प्राइस आहे कॅन्डल स्टँडची?
हे चारशे स्टार्टिंग, कमी कमी तीनशे रुपये, तीनशे चारशे जसं घेतलं तर.
अच्छा, तीनशे रुपये स्टार्टिंग आहे. हे बघा, हे पण सुंदर आहे, हा. छान आहे हे पण. हा बघा, हा पण किती मस्त आहे, पंधराशे रुपयाला आहे. ही बघा, ही पण घड्याळ घड्याळ आहे ना ही, पण विथ स्टँड आहे ना?
हो हो
स्टँड उंच होतो का त्याचा?
होतो होतो.
अच्छा, बावीसशे रुपयाला आहे.
ट्रायपॉड त्याला म्हणतात ट्रायपॉड.
हा, ट्रायपॉड आहे, ट्रायपॉड बरोबर. ही अठराशेला किती आहेत या?
तीन.
तीन. या अठराशेला तीन आहेत. अरे, ही पण फोन आहे का? नाही ना, शोपीस आहे ना, घड्याळ आहे. बाराशे रुपयाला ही. हे बघा, ही सोळाशे रुपयाला आहे. हे राधेकृष्णाचं आहे बघा, चौदाशे पन्नास रुपयाला आहे. आणि हे बघा, अरे वा, सुंदर ट्रे आहे, सर्विंग ट्रे, छान आहे उडनमध्ये ही पण.
हे पाहिजे सर्विंग ट्रे. हो, वुडनचे, याच्यात रेझिन लावलेले आहे.
रेझिन आहे ना आतमध्ये.
हो, याच्यात पण एक पाचशे रुपये असेल, पाचशे रुपये.
कितीला ही? पाचशे रुपयाला आहे बघा, छान.
मोठी साईज आहे तर मोठी पण आहे. हे सर्वात मोठी साईज बारा इंचचं आहे,
अरे, बारा इंचाची कितीला?
आठशे रुपये.
ही आठशे रुपयाला.
चपाती बॉक्स आहे,
अच्छा, चपातीचा पण आहे काय बॉक्स?
ते पण पूर्ण लाकडामध्ये बनलेलं आहे.
अरे वा, हे कोणतं लाकूड आहे?
मँगो.
मँगो. अच्छा
मँगो म्हणतात, पण अजून चांगली क्वालिटीचं असेल की मग.
अच्छा, पण बोलतात मँगो.
मँगो.
कितीला आहे?
हे आठशे आठशे रुपये.
ओके.
डिस्काउंट करून आठशे रुपये. असं विकतात साडे नऊशेला.
आणि याच्यामध्ये अरे छान आहे, खालती हे बघा स्लिप नाही होऊ म्हणून ना रबर पण दिलेलं आहे. ते अँटी स्लिपसाठी चांगलं आहे.
चपाती बॉक्समध्ये रेझिनवाले पण आहेत असं.
हा कितीला आहे?
सेम सिमिलर आहे, आठशे रुपये.
अच्छा,
हा सीसम वूडमध्ये पाहिजे थोडंसं मा
हा सिसम वूड थोडा महाग असतो ना?
हा सीसम वूडमध्ये.
हा कितीला आहे?
ते नऊशे रुपये.
अच्छा, शंभरचा फरक आहे.
शंभरचा फरक आहे. मोठा पाहिजे तर मोठा पण आहे.
याच्यापेक्षा मोठा पण आहे.
मोठा म्हणजे त्याच्यात कारिगिरी वेगळी थोडीशी. हे बघा, हे याच्यात स्टोन लागलेलं आहे.
हा अच्छा अच्छा, म्हणजे काम केलेलं आहे याच्यावरती, काम केलेलं आहे म्हणून हा बाराशे रुपयाला आहे.
काम केलेलं आहे, काम. बाराशे रुपये. वर्कचे पैसे.
हा वर्कचे पैसे बरोबर, कामाचे. आणि ते पण हँडमेड आहे असतात ना, ते हाताने काम केलेलं असतं ना, ते मशीन वर्क नसतो.
हँडमेड, सगळं हँडमेड आहे. हाताने हाताने, मशीन मशीन नाही.
आणि हे ग्लास कसले आहेत, कोणत्या लाकडाचे आहेत?
वाईन ग्लास आहे, हे पण मँगो वूडमध्ये असतं.
अच्छा, मँगो वूडमध्ये ते काय, कसं आहे ग्लास?
आता सेलमध्ये तीनशे रुपये.
अच्छा, अरे वा, तीनशे रुपयाला, छान आहे. हे ज्वेलरी बॉक्स आहे इकडे,
हो, ज्वेलरी बॉक्समध्ये भरपूर आहे.
सुंदर आहे. हा जरा ओपन नाही, पॅक आहे ना पूर्ण, राहू दे.
नाही, असं
हा ब्राऊन मध्ये, हा कितीला आहे?
ब्राऊन सिल्वर. साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये. ब्राऊन आहे, सिल्वर आहे आणि हे थोडे हा टिश्यू पेपर आहे, हा टिश्यू बॉक्स आहे.
हे तीनशे रुपये आहे.
हा हा कितीला आहे?
हे काय सातशे रुपये.
सातशे रुपयाला आहे, सिसम वूडमध्ये.
सिसम वूडमध्ये. हो, रेट पण
आणि हा दाखवा बॉक्स, हा पण ज्वेलरीच आहे.
ज्वेलरी बॉक्स भरपूर आहे. ज्वेलरी बॉक्समध्ये भरपूर आहे व्हरायटी.
अरे बापरे, एवढे पॅटर्न आहे ज्वेलरीमध्ये. हा कितीला आहे मोठा?
कुठला हे वाला? हे जाईल तेराशे, हा बाराशे तेराशे.
अच्छा, हे तेराशे पन्नास. अच्छा, बाराशे तेराशे. आणि हे पण छान आहे. हा एक दाखवा ना मला, हा पण सुंदर आहे हो, छान आहे हा. हा जरा इथं दाखवा,
हे पण ज्वेलरी बॉक्स आहे.
हा युनिक आहे हा.
छोटे छोटे ड्रॉवर आहे.
हा, तीन आहे. हा खालचा एक मोठा चौथा आहे. आणि इकडे बघा, अरे सुंदर आहे हा, छान आहे. आणि वरती कसले कोटिंग केलेले आहे?
ब्रासचा पत्रा लावला आहे.
ब्रासचा पत्रा आहे ना हा.
हा एम डी एफ आहे आणि त्याच्यावरती ब्रास.
अच्छा, एम डी एफ आहे का हे?
हो, त्याच्यावरती ब्रासचा पत्रा लावला.
कितीला आहे हा?
ते सोळाशे रुपये.
किती?
सिक्स्टीन हंड्रेड, सोळाशे.
अच्छा, सोळाशे रुपयाला.
हो.
हे बघा, मजबूत आहे, सोळाशे रुपयाला. हे बघा इकडे पण
छोटे ज्वेलरी बॉक्स आहे तर हा सिसम वूडमध्ये आहे.
सिसम आहे काय?
हो, रेड सिसम.
हा कितीला आहे?
हे आपल्याला चारशे रुपये.
अच्छा, चारशे रुपये सुरुवात आहे. हा चारशे. हा बघा, हा मोठा बाराशे.
मोठा पाहिजे मोठे आहे. हे कार्विंग म्हणून थोडंसं महाग आहे.
हा हा बघा, हा बाराशे.
हे पाहिजे सहाशे रुपये.
हा बघा, हा सहाशे रुपयाला आहे.
आणि मोठे पाहिजे लॉकिंगवाला पाहिजे साडेबाराशे.
हा बघा, हा साडेबाराशे रुपयाला आहे. आणि हा आहे तो खजाना.
खजाना.
हा बघा, आई शपथ, खजाना काय आहे नाही हो याच्यात. <laughs> हा खजाना कितीला आहे? खजानाची पेटी
हे आपल्याला डिस्काउंट पण दहा हजार आहे.
डिस्काउंट करून दहा हजार.
दहा हजार.
कोणत्या लाकूड आहे?
ठीक आहे.
सिसम. हे खरंच घरी ना असं ठेवलं ना आठवण म्हणून ना खूप छान असतं.
हेवी जड आहे, जड आहे एकदम, म्हणजे
हा, कारण की आता खूप हेवी आहे ना, जबरदस्त हेवी आहे.
हेवी आहे.
आणि काम पण वरती आहे ना, असं सुंदर काम केलेलं आहे, ब्रासचं काम केलेलं आहे ना.
लोकल लाकूड नाही आहे, जास्त वर्क आहे.
छान. हे सगळे फ्रेम असतील इकडे. हे बघा, हे कॅन्डलचं बघा, कॅन्डलचंच आहे ना हे पण.
कॅन्डल कॅन्डल
अच्छा, हे हजार रुपयाला आहे, हे हजारला आहे. इकडे बघा बोट आहेत. ही बोट कितीला आहे? ही बोट बाराशे रुपयाला आहे. ही बघा सुंदर बोट आहे अशी, बाराशे रुपयाला आहे. इथे बघा गणपती बाप्पा आहेत लाकडामध्ये. बघा हरण आहे. हे बघा इकडे ट्री आहे. या ट्री कितीला आहेत? या ट्री
स्टार्टिंग सातशे पासून स्टार्ट आहे.
अच्छा सहाशे पासून स्टार्टिंग आहे ना. पण त्या ट्रीला काय लाईट आहे काय?
हो, लाईट आहे.
एक लाईट पेटून दाखवाल मला?
हो हो
अच्छा, एक लाईट पेटून दाखवा ना, म्हणजे एक थोडा अंदाजा येईल. आणि पोथी वाचायचं पण यांच्याकडे स्टँड आहे. म्हणजे यांच्याकडे सगळं काही आहे. अजून असेल ना तुमच्याकडे क्वांटिटी? हा, म्हणजे सगळंच काही यांच्याकडे.
येत आता उद्या अजून येणार आहे.
अच्छा, हो, अजून येणार आहे काय? हे बघा इकडे शोपीस मध्ये असे मूर्ती आहे गणपती बाप्पांच्या पण आहेत. बघा सुंदर सुंदर आहेत. हा गणपती बाप्पांचे. हे मोठं कितीला आहे?
हे बघा
अं, सुंदर आहे हो. आणि बघ इथं मूर्ती ठेवायची ना, स्वामींची मूर्ती.
स्वामी समर्थ मूर्ती ठेवायला. हो हो,
कितीला आहे? साडेतीनशे रुपयाला, तेराशे रुपयाला.
तेराशे रुपये म्हणजे हजार रुपये.
अच्छा, हजार रुपयाला आहे. बघा तेराशे रुपयाला आहे, पण डिस्काउंट करून हजार रुपयाला. याच्यामध्ये स्टार्टिंग काय प्राइस बोलले तुम्ही?
सहाशे, सिक्स हंड्रेड.
सहाशे पासून स्टार्टिंग आहे. अच्छा, हे बघा सहाशे पासून स्टार्टिंग आहे याच्यामध्ये. सुंदर कलेक्शन आहे लाकडामध्ये. बघा हत्ती पण एक
लाकडी हत्ती आहे.
सगळे शोपीस आहेत ना.
छोटी
हे आहेच, हेवीच आहे तर.
सेट सेट कदमची लाकूड आहे.
कोणतं लाकूड आहे?
कदम
कदम. अच्छा, कदमचं लाकूड आहे.
सेट ऑफ फोर आहे.
अच्छा, सिंगलची काय प्राइस होते स्टार्टिंग?
सिंगल पाहिजे सिंगल पण देऊ. हे सब आहे. स्टार्टिंग कमी कमी चारशे रुपये.
अच्छा, चारशे रुपये स्टार्टिंग आहे. आणि जर चारचा सेट घ्यायचा असेल तर
ते आपल्याला चोवीसशे रुपये.
चोवीसशे रुपये. अच्छा, चोवीसशे रुपयाला.
चारही
हे बघा स्वीट होम, welcome, ते छोटे छोटे घड्याळी पण यांच्याकडे.
हे बघा, सगळं डेकोरेशनचं इकडे. हे बघा ग्रामाफोन पण यांच्याकडे छोटासा शोपीस. कितीला आहे ग्रामाफोन?
चारशे रुपये.
चारशे रुपयाला आहे बघा, हे चारशे रुपयाला आहे. इथे मूर्ती आहे ते बघा, हे अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे रुपयाला आहे. हे बघा हे सहाशे रुपयाला आहे. की होल्डर आहे ना हे, सहाशे रुपयाला आहे.
हो, की ऑर्डर
हे छोटावाला कितीला आहे?
हे काय तीनशे रुपये, साडेतीनशे.
हे तीनशे रुपयाला आहे. ही नऊशे रुपयाला मूर्ती आहे. ही पण साडे नऊशे रुपयाला आहे. ही साडे नऊशे रुपयाला आहे. ही पण एक बाराशे रुपयाला आहे. ही मागे ती ती पंधराशे पन्नास रुपयाला आहे. हे बघा इकडे ही कितीला जोडी?
ही जोडी आपल्या पंचवीसशे रुपये.
हा पंचवीसशे रुपयाला जोडी आहे.
राजस्थानी.
राजस्थानी जोडी आहे ना, छान आहे. बघा घड्याळ ही पण मस्त आहे, गणपती बाप्पांची घड्याळ. आणि दादा मी काय बोलतो, डिस्काउंट आहे ना? म्हणजे बऱ्याच दिवस आहे ना,
हो हो, चालू आहे, चालू आहे,
चालू आहे ना डिस्काउंट?
सगळं चालू, हो चालू आहे.
अच्छा ठीक आहे. बघा डिस्काउंट म्हणजे चालूच आहे.
आवाज हंड्रेड, हां हां, बिंदास, हंड्रेड पर्सेंट चालू आहे.
हा आणि बघा सुंदर इकडे बघा गणपतीच्या मूर्ती पण आहेत. हे बघा हे कितीला आहे ही?
ही सेटअप थ्री येईल, तीनशे तीनचा सेट आहे, पंधराशे रुपये.
अच्छा तीनचा सेट आहे, पंधराशे रुपयाला. तीन मध्ये काय आहे?
नाही, सॉरी सॉरी सॉरी, म्हणजे हे एकच हे, म्हणजे हे असं आहे, सॉरी, हो पंधराशे सिंगल.
हा हे पंधराशे रुपयाला आहे ना. हा सिंगल आहे, हा सिंगल आहे. यांना वाटलं हा हा कोणता?
सेटअप थ्रीमध्ये हे आहे, पिकोकर बसलेले ना, एक दोन तीन,
अच्छा हे बघा हा सेट तीन आहे. तीनचा कितीला आहे हा?
दोन हजार रुपये तीन,
अच्छा दोन हजार रुपयाला आहे. बघा हे तीनचा सेट आहे दोन हजार रुपयाला. आणि इकडे पण तीनचा सेट आहे, हा पण कितीला आहे?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपयाला आहे बघा तीनचा सेट. आणि ते सिंगल पंधराशे रुपयाला. पण सुरेख काम केलेलं आहे, खूप छान मस्त काम केलेलं आहे बघा. हे इकडे ज्वेलरीचे बॉक्स आहे बघा. हा सोळाशे, हा वेगळा आहे चौदाशे, हा एक सोळाशे रुपयाला आहे.
त्याच्यावरती टाईल लावलेलं,
अच्छा त्यावर स्टाईल लावलेलं आहे.
सिरामिकची टाईल लावलेलं,
ते आहे का ओपन मध्ये? ते दाखवा ना जरा, छान थोडं युनिक वाटतंय हो. हो पडला पडला, हळू हळू हळू. ज्वेलरीच आहे काय पण?
ते पण ठेवलेलं.
आणि तुम्ही कुरिअर कुठपर्यंत करतात? म्हणजे ऑल इंडिया आहे का?
ऑल इंडिया म्हणजे हां करतो आम्ही. आता काल एक कस्टमर आला होता बँगलोरसाठी, तर बँगलोरसाठी पण पाठवणार. हो हो हो,
पाठवलं ना? अच्छा म्हणजे ऑल इंडिया कुरिअर करतात. काही असेल तर स्क्रीनशॉट यांना करून पाठवलं ना. जबरदस्त पॅकिंग करतात हे. अच्छा असे खाणे आहेत काय?
सहा ड्रावर याला
सहा ड्रॉवर आहेत काय?
आणि याच्यावरती सिरामिकचे टाईल लावलेले आहे.
अच्छा ही स्टाईल लावलेली आहे. म्हणजे ते कानातले बोला, बांगड्या बोला किंवा काही ठेवू शकतो आपण. आणि घरात जरी असं शोपीस म्हणून ठेवलं ना, पण खूप युनिक वाटतं हा हे. छान आहे. किती याची प्राइस आहे म्हणजे?
सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये ना. आणि हेवी आहे काम पण आहे बघा ना, पूर्ण हाताचं काम आहे. त्याला जरी खिळा मारून जरी लटकवलं ना तरी सुंदर दिसेल आहे.
खूप लावलेलं हो.
छान मस्त दुकान आहे. एकदा दुकानाला नक्की व्हिजिट करा, खूप तुम्हाला छान छान असे प्रोडक्ट बघायला मिळतील. हे बघा, हे सिल्वर कोटिंग आहे काय?
ते म्हणजे ॲल्युमिनियम आहे.
ॲल्युमिनियम आहे ना?
हो.
अच्छा आहे. सॉरी, काहीच नाही ना?
कलर नाही, पेंटिंग नाही, काय नाही, तसंच. हां, वॉशेबल आहे ते.
वॉशेबल. चारशे पंच्याहत्तर रुपये साईज आहे.
हो.
हां, वरती पण आहे बघा, पॉट आहे. वरच्याची काय प्राइस होते स्टार्टिंग?
स्टार्टिंग अठराशे पासून आहे.
अठराशे पासून आहे काय?
हो.
अच्छा, छोटा ना, म्हणजे स्टार्टिंग प्राइस अठराशे पासून आहे. आणि हे काय आहे?
हे सुराई आहे, त्याच्यात कॅन्डल दिवे ठेवू शकतो.
अच्छा, त्याला सुराई बोलतात.
हो, सुराई.
त्यात कसं कॅन्डल ठेवतात काय?
हो, असं आहे. खाली असं दिलेलं आहे, कॅन्डल ठेवा, दिवे ठेवू शकता.
हा, अच्छा, कॅन्डल ठेवले की पूर्ण याच्या घरामध्ये उजेड येतो.
रिफ्लेक्शन हो, हे जाली आहे आतमध्ये.
हा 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 दिसते दिसते दिसते. हा, ही अशी जाळी आहे. चांगलं आहे पण मस्त आहे.
मेटल.
कितीला आहे?
हे काय आहे? तेराशे रुपये.
तेराशे रुपयाला. हे बघा, हे तेराशे रुपयाला आहे. बरेच व्हरायटी यांच्याकडे, बरेच म्हणजे खूप छान छान प्रोडक्ट आहे यांच्याकडे. हे बघ, हे कितीला? हे अठराशे रुपयाला आहे. हे अठराशेला आहे. छान. हे बघा, सूर्यदेवता एक मोठी साईज आहे, पंधराशे रुपयाला आहे. छान. दादा, एकदा फक्त आपला नंबर द्या याच्यावरती.
Nine seven six eight three six one double zero eight.
आणि इकडे यायचं असेल तर दादरमधून कसं यायचं?
दादर स्टेशनवर उतरले तर कबूतरखानाजवळ टॅक्सी सेफ, दादर चर्च, पोर्तुगीज चर्च, नाहीतर आगर बाजार.
पोर्तुगीज चर्च. अच्छा, आगार बाजार पण बाजूला आहे आणि पोर्तुगीज चर्च पण बाजूलाच आहे, त्याच्यामध्येच आहे.
हो, सर्वात बेस्ट आगर बाजार. हो, बाजूला आहे.
तरी पण मी तुमचा नंबर तर व्हिडिओमध्ये देईलच. ठीक आहे, काय असेल तर यांना तुम्ही कॉल करून इन्क्वायरी करू शकता.
एक बाहेर पण आहे.
बाहेर काय
ते फ्रेम लावलेलं आहे, हे फ्रेम आहे.
कोणती?
एल ई डी
ओके ओके, या एल ई डी वाले फ्रेम. हा, सुंदर आहे. हा, कितीला याची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
अठराशे पासून स्टार्ट आहे.
अच्छा, अठराशे पासून स्टार्टिंग आहे ना?
हो.
ही फर्स्ट वाली काय?
मोर ही दोन अठराशे.
अच्छा, मोर. हा, मोर अठराशेला आहे.
हो, हे दोन हजार रुपये, ते अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, ते पंचवीसशे.
हे दोन हजार रुपयाला. हे किती? अठ्ठावीसशे रुपयाला ही फ्रेम. ही बघा, ती पंचवीसशे. सुंदर, छान आहे. नक्की विजिट करा. आणि इकडे फाटलेल्या नोटा पण घेतल्या जातात आहे ना?
हो हो
<laughs> ते पण दाखवलेलं बरं आहे ना.
हो हो घेतात.
फाटलेल्या नोटा पण इकडे घेतल्या जातात आहे ना?
हो, घेतात घेतात.
हा, घेतात, फाटलेल्या नोटा पण घेतल्या जातात. आणि जर माझं नाव सांगून आले तर दादा डिस्काउंट द्या काहीतरी.
हो हो हो, जे काय असेल करून देऊ.
हा काय? हा, ठीक आहे, चालेल. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.